नमस्कार, मी जयश्री देसाई, ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. सप्तचक्र मालिकेतलं सातवं आणि सर्वोच्च चक्र घ्यायला आज आपण सुरुवात करतोय. त्या चक्राचं नाव आहे सहस्त्रार चक्र. सर्वोच्च चक्र म्हणजे जिथे आपल्या चेतनेचा वैश्विक चेतनेशी संगम होतो ते हे चक्र, जिथे आपल्याला समाधी अवस्था प्राप्त होऊ शकते, म्हणजे कुंडलिनी त्या चक्रात गेल्यावर आपल्याला समाधी अवस्था प्राप्त होऊ शकते ते हे चक्र. जिथे द्वैतभाव म्हणजे तो आणि मी वेगळा आहे हा द्वैतभाव शिल्लकच राहत नाही, जिथे आत्मज्ञानाचा साक्षात्कार होतो ते हे चक्र सहस्त्रार चक्र. सहस्त्रार या शब्दाचा अर्थच असा आहे की ते हजार पाकळ्यांचं कमळ असं त्याचं स्वरूप आहे आणि म्हणून त्याचं नाव सहस्त्रार. त्याला तंत्रयोगामध्ये उपनिषदांमध्ये वेगवेगळी नावं आहेत, म्हणजे त्यात सहस्त्र बीज, सहस्त्रदल, शतदल, दशशतदल, आकाशचक्र अशी वेगवेगळ्या नावांनी ते आपल्याला आलेलं दिसतं. इंग्रजीमध्ये त्याला क्राऊन चक्र असं म्हणतात. म्हणजे एक तर ते सर्वोच्च चक्र आहे म्हणून असेल, किंवा तिथे आपल्या चेतनेचा वैश्विक चेतनेशी संगम होतो म्हणून असेल, पण त्याला क्राऊन चक्रा असं इंग्रजीत म्हटलं जातं. कदाचित ते आपल्या ब्रह्मरंध्रापाशी आहे, म्हणजे आपल्या शरीरातल्या सर्वोच्च स्थानी आहे, म्हणूनही शिरपेच किंवा मुकुट आपल्या ह्या सगळ्या चक्रांचा अशा अर्थीही तो क्राऊन चक्र हे नाव आलेलं असणं शक्य आहे. कसं आलं माहीत नाही, पण इंग्रजीत त्याला क्राऊन चक्रा असं म्हटलं जातं. मी आत्ताच असं म्हटलं की आपला जो टाळू आहे त्या टाळूच्या इथे म्हणजे जिथे आपण ब्रह्मरंध्र आहे असं मानतो, जिथून वैश्विक चेतना आपल्या शरीरात प्रवेश करते असं आपण मानतो, त्या ब्रह्मरंध्रापाशीच या सहस्रार चक्राचं स्थान आहे. मात्र शिवसंहिता असं मानते की हे चक्र आपल्या शरीरावर नाही. म्हणजे अनेक शास्त्र असं मानतात की ती शरीराच्या आपल्या या भौतिक शरीरावर ते नाही आहेत, आपल्या भोवतीच्या ऑरामध्ये आहेत ती चक्र जी आहेत ती. तर त्याच्यामुळे म्हणजे कोनासारख्या, आईस्क्रीमचा कोन कसा असतो तशासारख्या आकारांनी ती आपल्या जो ऑरा आहे किंवा आभा आहे किंवा ॲस्ट्रल बॉडी आहे त्याच्याशी ती जोडलेली असतात असंही काही शास्त्र मानतात. तसं शिवसंहिता असं मानते की आपल्या भोवती जो ऑरा आहे तिथे या ब्रह्मरंध्राच्या वर त्या ऑराला ते चक्र आहे, म्हणजे टाळूच्या बरोबर वर तिथे ते सहस्रार चक्र आहे असं मानलं जातं.
आता ही आपल्याला कोणत्याही मशीन्सनी पकडणं शक्य नाही, त्याच्यामुळे आपण त्याचं एक्झॅक्ट स्थान सांगू शकत नाही. फक्त एक मात्र नक्की आहे की ती इथून चेतना आपल्या इथे शिरते आणि कुंडलिनी सुद्धा माकडहाडापासून वर चढत चढत जेव्हा इथे येते तेव्हा वरून येणाऱ्या आणि खालून येणाऱ्या कुंडलिनीचा संगम इथे होतो आणि म्हणून ते क्राऊन चक्र. मग तिथे आपल्याला आत्मज्ञानाचा साक्षात्कार होतो. तू आणि मी असं काही उरतच नाही, द्वैतभाव संपतो आणि अद्वैत भावाचा जागर किंवा साक्षात्कार आपल्याला त्या चक्रावर होतो. आता मी म्हटलं की हजार पाकळ्यांचं कमळ असं त्याचं चिन्ह आहे, म्हणून ते सहस्त्रार चक्र. तर तेजस्वी हजार पाकळ्या म्हणजे कशा बसवलेल्या आहेत त्या, तर त्याचं चिन्ह असं आहे की मध्ये एक गोल आहे आणि त्या गोलाच्या भोवती हजार पाकळ्या आहेत, तेजस्वी अतिशय. त्याचे रंगही कोणाकोणाला वेगवेगळे दिसतात, पण आपण पांढरे मोतिया असा त्याचा रंग धरूया, कारण तो जास्त करून सांगितला जातो म्हणून तसा धरूया असं म्हटलं मी. पण त्या तेजस्वी हजार पाकळ्यांचं कमळ, त्याचा रंग जांभळा आहे असंही सांगतात. तो रंग मी पुढे येईल तेव्हा घेईन, पण बरेच जण तो पांढरा दिसला असं सांगतात किंवा मोतिया दिसला असं सांगतात. तर त्याच्यामुळे कागदोपत्री त्याचा जो रंग आहे तो मी पुढे घेईन. आता ते जे सह हजार पाकळ्या आहेत त्या गोलाच्या भोवती कशा बसवलेल्या आहेत, तर वीस लेव्हल्समध्ये, वीस स्तरांमध्ये त्या गोलाच्या भोवती त्या पाकळ्या बसवलेल्या आहेत. प्रत्येक स्तरावर पन्नास पाकळ्या, असे वीस स्तर, असे त्या हजार पाकळ्यांचं ते कमळ आहे. आणि त्याच्या मध्यभागी एक त्रिकोण आहे, तो त्रिकोण वरच्या दिशेने आहे. तो वरच्या दिशेने का? कारण तिथे आपल्या कुंडलिनीचा किंवा आपल्या चेतनेचा संगम त्या चेतनेशी होतो, वैश्विक चेतनेशी, ऊर्जेशी होतो, म्हणून तो त्रिकोण वरच्या दिशेने असं सांगितलं जातं. काही चित्रांमध्ये मात्र तो त्रिकोण खालच्या दिशेने सुद्धा दाखवण्यात आलेला आहे आणि त्याचं कारण असं आहे की तिथून येणारी जी वैश्विक ऊर्जा आहे ती सहस्रार चक्रातून खाली प्रवाहित होत मूलाधार चक्रापर्यंत जाते आणि म्हणून तो त्रिकोण खालच्या दिशेने, असंही काही चित्रांमध्ये दाखवलं जातं. आता प्रत्येकाने आपण जेव्हा ध्यान लावू तेव्हा आपल्याला जे जसं दिसतं तसं ते बघायचा प्रयत्न केला पाहिजे. तेवढ्या लेवलची आपली जर साधना झाली तर आपल्याला स्वतःलाच कळेल की ते कसं दिसतं किंवा कोणत्या रंगाचं आहे. ज्यांची साधना तेवढी आहे तेव्हा तेवढ्यात ना तो ते दिसतं. तोपर्यंत आपल्याला जे मांडण्यात आलेलं आहे किंवा ज्यांनी जे बघितलं आणि सांगितलं त्याच्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आता ह्या चक्राच्या ज्या चिन्ह आहे हे आणि इतर चक्रांची चिन्ह याच्यात एक आणखीन वैशिष्ट्यपूर्ण फरक आहे. तो फरक असा आहे की इतर चक्रांची जी चिन्ह आहेत त्या चिन्हांवर संस्कृत अक्षरं असलेली आपण बघितली. या हजार पाकळ्यांमधल्या कुठच्याच पाकळीवर कोणतंच संस्कृत अक्षर नाही.
त्याचं कारण मला असं वाटतं असं असावं की ही जी संस्कृत अक्षरं होती ती ते चक्र उद्दीपित करण्यासाठी, म्हणून मी स्तोत्र ओंकार ह्याचा एपिसोड एक घेतलाय. त्या चक्रांचा उच्चार जेव्हा होतो, त्या अक्षरांचा उच्चार स्वरांचा किंवा व्यंजनांचा जेव्हा होतो तेव्हा त्या चक्र उद्दीपित व्हायला मदत होते. आणि अशी ती चक्र जागृत होत उद्दीपित होत होत आपली कुंडलिनी वरपर्यंत जेव्हा येते तेव्हा ती सहस्रार चक्रात पोचते. त्यामुळे तिथे त्याची गरजच राहिलेली नसते. हे एक त्याचं कारण असावं असं मला वाटतं. काही जण असं म्हणतात की हजार पाकळ्या, एवढी हजार अक्षरच कुठे आहेत मुळात, म्हणून ती नाही आहेत. मला माझं उत्तर जास्त लॉजिकल वाटतं. आपणही याच्यावर विचार करावा, आपल्याला आणखीनही कदाचित काही वेगळं उत्तर याचं सापडू शकतं किंवा आपल्या ध्यानात आपल्यालाही काही याचं वेगळं उत्तर मिळू शकतं. आता याचा बीजमंत्र काय, किंवा हे जर चक्र ब्लॉक झालं तर काही शारीरिक किंवा मानसिक समस्या कोणत्या येऊ शकतात आणि हे चक्र जागृत कसं करायचं, हे सगळे जे विषय आहेत ते आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघूया, नाहीतर हा एपिसोड खूप मोठा होत जाईल. आता ओव्याच्या बाबतीत गेल्या एपिसोडला जी मी टिप सांगितली होती त्याच्यावर बऱ्याच जणांनी काही शंका व्यक्त केल्या. त्यांची उत्तरं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर दिलेलीच आहेत. माझी स्वतःची पित्त प्रकृती आहे, पण ओव्यानी मला काही त्रास झालेला असा अनुभव नाही माझा. आणि आपण ते रोजच्या दिवसाला तर ओव्याचं पाणी पित नाही, त्याच्यामुळे जेव्हा त्रास होतो तेव्हाच ते पाणी पितो आणि ते थोडाच ओवा घेतो, त्याच्यामुळे तसा त्रास होण्याची शक्यता नाही. पण बऱ्याच जणांना तो होतो असं जर असेल तर त्यांनी तो उपाय करू नये. त्याला एक पर्याय असा आहे की राजबिंदू तेल नावाचं एक तेल, ओव्याचा अर्क येतो, ते बाजारात मिळतं. ते पोटातही घेतलं तरी चालतं पाण्यात घालून त्याचे दोन थेंब, किंवा ते वरतून चोळलं पोटाला तरीसुद्धा चालू शकतं. त्याच्यामुळे तसाही उपाय त्यांनी, ज्यांना कोणाला हे आहे त्यांनी तो करून बघायला हरकत नाही. आता आजची टीप आजची टीप अशी की अनेकांना लहानांपासून आता ज्येष्ठांपर्यंत अनेकांना दातांच्या वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यायला लागतं. त्यांच्यासाठीचा हा उपाय आहे, तो मी करून बघितला, आमच्या घरी तो आम्ही नियमितपणे करतो, त्याचा फायदा होतो, त्याच्यामुळे तुम्ही करायला हरकत नाही. एका अर्ध्या लिटरच्या पाण्यामध्ये पंधरा ते वीस लवंगा टाकायच्या, मध्यम आकाराचा तुरटीचा खडा टाकायचा आणि ते पाणी झाकून ठेवायचं. आणि तीन दिवसानंतर त्या पाण्याच्या रात्री झोपताना गुळण्या करायला सुरुवात करायची. ते पाणी संपेपर्यंत त्या पाण्याच्या गुळण्या करायच्या, नंतर पुन्हा पाणी तसंच तयार करून ठेवायचं. अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर दाताच्या सगळ्या, म्हणजे अगदी दाताचा पिवळेपण असू दे, दुर्गंधी असू दे, हिरड्या दुखी असू दे, दात दुखी असू दे, अशा सगळ्याच समस्यांमध्ये त्यातून आराम मिळू शकतो. हा आमचा अनुभव आहे. ज्यांना कोणाला असा त्रास होत असेल त्यांनीही करून बघा आणि तुमचे अनुभव कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहा, कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे इतरांनाही त्याचा फायदा होऊ शकतो.
ही अशीच माहिती घेऊन मी दर शनिवारी आपल्या भेटीला येणार आहे. मात्र ती आपल्यापर्यंत पोचावी यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आपण ते कराल अशी मला आशा आहे. करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.